नमस्कार, मी सायली अनंतराव जोशी. आरोग्य हीच संपत्ती. आपण लहानपणापासून एक श्लोक म्हणत येतो, तो म्हणजे शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. यातही असं म्हटलंय की आरोग्यम धनसंपदा, अर्थात आरोग्य हीच धनसंपदा आहे. आणि माझे आजोबा एक श्लोक म्हणा किंवा एक मंत्र किंवा एक वाक्य म्हणा नेहमी म्हणतात, ते म्हणजे शरीर रक्षितो धर्म. याचा अर्थ असा आहे की मानवी शरीराचे, मानवी देहाचे रक्षण करणे हेच मानवाचे आद्य कर्तव्य आहे. आणि आता आरोग्य म्हटल्यावर शारीरिक आणि मानसिक. मानसिक आरोग्यासाठी ध्यानधारणा करावी, मौन करावं, पण त्यासाठी शांतता हवी. आणि शारीरिक आरोग्यासाठी पळायला जा, व्यायाम करा. इथं एक समस्या मात्र नेहमी प्रत्येकाला येते की वेळ कुठे आहे. आता दहा तासांचं काम दहा मिनिटांवर आलं आहे तरीसुद्धा मानव म्हणतोय वेळ नाही आहे, तर आता कितपत योग्य आहे याचा आपला आपण विचार करावा. आणि असं हवं आहे की ती दररोजचा अर्धा तास, दररोजच्या अर्ध्या तासात व्यायाम होऊ शकतो. आणि वर म्हटल्याप्रमाणे आरोग्यम धनसंपदा, संपदा नसेल तर चालेल, संपत्ती नसेल तर चालेल, परंतु आरोग्य पाहिजे. कारण जर आरोग्य नसेल तर संपदाही नकोशी वाटते, संपत्तीही नकोशी वाटते आणि शरीरही नकोसं वाटतं. त्यासाठी शरीर जपा. आणि भारताने ह्या क्षेत्रात विकसित होण्यासाठी काय करावं, इतकं सांगण्या इतपत मी नक्कीच प्रगत नाही आहे, परंतु एक मत नक्की व्यक्त करेन की त्यासाठी आयुर्वेदाकडे वळा, त्यासाठी धन्वंतरीकडे वळा, कारण त्यात कॉम्पिटिशन नाही आहे आणि आयुर्वेदा इतकं ज्ञान आपल्याला जितकं आहे तितकं इतर देशांना नाही आहे. हे करून होणार का? तर नाही. त्यासाठी काही सामाजिक व्हायला, काही सामाजिक कार्यसुद्धा घडायला हवं. आपण जे ऐकतो ना, आपले पूर्वज शंभर शंभर वर्ष जगायचे, तर त्यांच्यासारखा आहार पण घेतला पाहिजे. त्यासाठी इलेक्ट्रिकल गाड्यांचा वापर वाढावा, त्यासाठी झाडे लावा झाडे जगवा ओठावरच नाही तर आचरणात आणायला हवं. शेवटी इतकंच सांगेन की health should be your first priority. Health is wealth.